राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. badlapurमध्ये जे काही आपल्या दोन लहान चिमुरड्या मुलींवरती अत्याचार घडलेले आहेत, झालेले आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की badlapur कशा प्रमाणात कशा प्रकारे हे पेटलं होतं. पूर्ण आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात झालं, रेल्वे रोको देखील खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याच रेल्वे रोकोच्या आंदोलकांवरती जवळपास 3000च्या आसपास गुन्हे नोंद झालेले आहेत. त्याच्यात 38 ते 40 आंदोलकांना अटक करण्यात आलेले आहे, असं आपल्या कोर्टामध्ये देखील त्यांना घेऊन गेले होते. त्याच गोष्टीची केस, badlapurचीच केस आपली मुंबई हायकोर्टामध्ये देखील सुरू आहे आणि मुंबई हायकोर्टाने badlapur पोलिसांवरती अक्षरशः ताशेरे ओढलेले आहेत. badlapur पोलिसांवरती आरोप केलेले आहेत मुंबई हायकोर्टाने की पोलिसांनी हलगर्जीपणा केला किंवा भारतीय न्यायसंहितामध्ये व्हिडिओग्राफीची आपल्याकडे हे आहे तरतूद आहे, तसं व्हिडिओग्राफी केली का. दुसरी गोष्ट आणखी अशी आहे की मित्रांनो, मुंबई हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की 13 तारखेची घटना आहे, 16 तारखेला घटना ही उघड झाली आणि तुम्हाला सांगतो 22 तारखेला म्हणजे काल 22 तारखेला एका मुलीचा जबाब नोंदवला, मुलीच्या पालकांचा. घटना एवढी सिरियस असून किंवा एवढे दिवस झाल्यानंतर त्या मुलीच्या पालकाचा जबाब badlapur पोलिसांनी अजूनपर्यंत नोंदवला नव्हता. ह्याच्यावरती देखील मुंबई हायकोर्टाने विचारणा केलेली की तुम्ही आजपर्यंत एवढ्या दिवसाची घटना घडून देखील तुम्ही जबाब का नोंदवला नाहीये आणि पुढच्या वेळेला येताना मुलीचा जबाब आणि मुलींच्या पालकांचा जबाब व्हिडिओग्राफीद्वारे आम्हाला प्रस्तुत करायला सांगितले मुंबई हायकोर्टाने. विषय असा आहे की यार खरंच हे सगळं हलगर्जीपणा एवढा का केला जातोय आणि 13 तारखेची घटना आहे, आज 23 तारीख आहे, 22 तारखेपर्यंत जबाब नोंदवला जाऊ शकत नाही त्या मुलीच्या पालकांचा. थोडं संशयास्पद तर आहेच नक्कीच बातमी. त्याचबरोबर तुम्हाला आणखी सांगतो, अपडेट देतच राहीन मी आपल्याला badlapur केसबद्दल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या अफवा पसरवल्या जातात badlapurमधून त्या मुलीच्या आईवडिलाबद्दल, मुलीच्या आईबद्दल आणि मुलीबद्दल, तर असं कुठल्याही प्रकारचं नाही. दोन्ही मुली एकदम सेफ आहेत, मुलीचे नातेवाईक आणि आईवडील देखील सेफ आहेत, त्यांच्याबद्दल कुठलीही अफवा पसरू नका आणि अशा कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बातम्यांवरती भर देऊ नका. पोलिसांची करडी नजर आहे सोशल मीडियाच्या सगळ्या गोष्टींवरती, त्याच्यामुळं चुकीची जोपर्यंत तुम्हाला एखादी कुठली गोष्ट कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवरती फॉरवर्ड वगैरे काही करू नका. जय शिवराय, जय मल्हार.